आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यांचा घेरडी पंचायत समिती गण गाव भेट दौरा. Sangola विधानसभा मतदारसंघातील घेरडी पंचायत समिती गणात आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी गाव भेट दौऱ्यानिमित्त गणातील गावांना भेट दिली आहे. यावेळी गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी जनतेच्या अडीअडचणी जाणून घेऊन शक्य त्या अडचणी जागेवरच सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. यावेळी प्रत्येक गावामध्ये नागरिक व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच आमदार डॉ.बाबासाहेब देशमुख यांचं प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात स्वागत सुद्धा करण्यात आलंय.
आज Sangola तालुका आणि मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू केलेला आहे. स्वर्गीय आबासाहेब दर 6 महिन्याला गावभेट दौरा घ्यायचे. आम्हाला थोडा विलंब झाला आहे, पण इथून पुढं पुढच्या 2-3 आठवड्यामध्ये या मतदारसंघातील प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्याची जबाबदारी स्वतः मी घेणार आहे आणि त्या पद्धतीनं ज्या काही अडीअडचणी असतील त्या तालुका स्तरावरच्या, जिल्हा स्तरावरच्या तातडीनं सोडवल्या जातील आणि ज्या मंत्रालयातल्या असतील त्या लवकरात लवकर कशा सोडवता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.